राव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला अर्धापूर शहरातील जे सोयाबीन खरेदी विक्रीचं जे केंद्र आहे त्या ठिकाणी आपण पाहू शकता. या ठिकाणी शेकडो शेतकरी गेल्या बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी ठाम मांडून आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की गेल्या अनेक दिवसापासून जे सोयाबीन आहे ते ह्या ठिकाणी त्याचा काटा होत नाही, घेतल्या जात नाही. त्यासाठी शेतकरी नेते तसेच काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते पप्पू पाटील कदम आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की सर्वप्रथम आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण काय सांगू इच्छिता, या ठिकाणी जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी तुमच्याकडे कशा पद्धतीचे हे मांडणी केलेली आहे?
नाफेडच्या मार्फत सोयाबीनची जी शेतकऱ्याची खरेदी शासनाच्या मार्फत सुरू आहे त्याची सुरुवातीला 31 तारीख होती. शेतकऱ्याचा ओघ बघून त्याची तारीख 7 तारखेपर्यंत वाढवण्यात आली, 6 तारखेपर्यंत. तर आज 6 तारखे याची शेवटची असताना अर्धापूर येथील खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांचा काय आम्हाला त्या ठिकाणी निरोप आला की आज जवळपास 100 ते 150 वाहनं या ठिकाणी उभे आहेत आणि या स्पीडनं जर हे या ठिकाणी चाललं तर 6 तारीख जी शेतकऱ्याच्या खरेदीची शेवटची आहे तोपर्यंत शेतकऱ्याचा माल या ठिकाणी सोयाबीन खाली होणार नाही अशी शेतकऱ्याची या संदर्भातली तक्रार आहे. कारण 3-3, 4-4 दिवस इथं वाहनं घेऊन शेतकऱ्यांना थांबावं लागते. तर त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना विनंती केलेली आहे. तर सर्वांच्या मते लोक या ठिकाणी एकच सगळ्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचा जो माल आहे सध्या 3 चाळण्या या खरेदी केंद्रामार्फत त्यांच्या क्षमतेनुसार ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करत आहे. पण शेवटी 3 चाळण्याच्या मार्फत इथं शेतकऱ्याचा माल खाली व्हायला उशीर लागत असल्यामुळं शेतकऱ्यांची मागणी की तो एक चाळण्या वाढवून लवकरात लवकर तो माल त्या ठिकाणी खाली करण्यात यावा, जेणेकरून 6 तारखेपर्यंत हे सगळं आटपेल असं सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे. त्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय DMO साहेब हे सगळे सकारात्मक आहेत आणि विशेष करून या खरेदी केंद्राचे जे आमचे धर्मराज देशमुख साहेब इथले खरेदी केंद्राचे चेअरमन आहेत त्यांना सगळ्या शेतकऱ्यांनी विनंती केल्याच्या नंतर त्यांनी सुद्धा या ठिकाणी मान्यता दिलेली आहे की चाळणे वाढवण्याच्या संदर्भात आपल्याला काय करता येईल, अजून जास्तीत जास्त माल खाली करण्यासंदर्भात ते सुद्धा सकारात्मक आहेत. आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या आमच्या सगळ्याची अपेक्षा आहे की खरं तर शासनानं 6 तारखेपर्यंतची जी मुदतवाढ शेवटची तारीख आहे सर्वप्रथम ती तारीख वाढवून देणं हे गरजेचं आहे. कारण शेतकऱ्याचं सोयाबीन त्या ठिकाणी जाहीर केलं शासनाने की कोणाचंही सोयाबीन घरी राहणार नाही. या अनुषंगाने या हेतून असं जर हे चाललं तर 6 तारखेपर्यंत शेतकऱ्याचं सोयाबीन सगळं जाणार नाही. त्यामुळं शासनाला सुद्धा विनंती आहे की ही जी तारीख आहे ती तारीख या ठिकाणी वाढवून देण्यात यावी.
तारीख वाढून घेण्यासाठी आपण काही उपाययोजना करणार आहात का?
आम्ही आमच्या सगळ्या शिष्टमंडळामार्फत कारण कालच आमचे नांदेड लोकसभेचे खासदार रवींद्र चव्हाण साहेब यांनी याच्या संदर्भात पाठपुरावा केला. 31 तारीख शेवटची होती, त्यांच्या पाठपुराव्याच्या नंतर 6 तारीख पर्यंत ही तारीख वाढवलेली आहे. तर अजून ही तारीख वाढवण्याच्या संदर्भात आम्ही सगळेजण याचा पाठपुरावा करू, जेणेकरून कोण्याही शेतकऱ्याचं सोयाबीन त्या ठिकाणी शिल्लक राहणार नाही.
आपल्यासोबत तसेच शेतकरी नेते आहेत, शेतकरी संघटनेचे राजू गोरे. आपण काय सांगू इच्छिता की ह्या ठिकाणी प्रशासन किंवा ही जी संस्था आहे कमी पडते का शेतकऱ्यांचा ओघ वाढल्यामुळं त्यांना जे इथं 4-4 5-5 दिवस राहण्याची जे वेळ आलेली आहे यासाठी कोण जबाबदार आहे?
खरं पाहिलं तर काय होतं की सोयाबीन जेव्हा एकदाच कापणीला येतं किंवा मार्केटला येतं तेव्हा दर पडतात आणि नंतर जसं जसं कमी होतो मार्केटला तसे सोयाबीनचे दर वाढतात. बऱ्यापैकी शेतकऱ्यांना नोंदणी केली शेतकऱ्यांनी, पण शेतकऱ्यांचा एक असं प्रत्येकाच्या डोक्यात असतं की बाबा आज ना उद्या रेट वाढतील 15 दिवसांनी, महिन्याभराने. या भावनेमध्ये बरेच शेतकऱ्यांनी माल घरात ठेवला आणि आज जवळपास म्हणजे सोयाबीनचं खळे उरकून आज 2 महिने होऊन गेले शेतकऱ्यांचे, 2 ते 3 महिने झालेले आहेत. 3 महिन्यापासून सोयाबीन घरात होतं. 3 महिने शेतकऱ्यांनी वाट पाहिली की दर वाढतील बाहेर मार्केटमध्ये, पण ते वाढले नाही. त्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनी खरेदी केंद्रावर शेवटच्या या 10-15 दिवसामध्ये जास्त धाव घेतली. त्यामुळे खरेदीचा ओघ वाढलेला आहे. खरेदी केंद्राकडून त्यांची जी क्षमता आहे त्यानुसार चालू आहे खरेदी, पण आज अशी झाली सिच्युएशन की शेवटचे 2 दिवस बाकी आहेत आणि 2 दिवसामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर खरेदी करणं शक्य नाही आम्हाला पण दिसत आहे. त्यांच्याकडून जरी जे काही लागतात उपाययोजना झाल्या तरी हे नाही शक्य नाहीये. पण काल रात्री पणन मंत्र्यांनी आणि कृषी मंत्र्यांनी एक वाक्य केलं की आम्ही शेतकऱ्याचा एकही दाणा शिल्लक राहू देणार नाही. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की केंद्रात सुद्धा भाजपाचं सरकार आहे, राज्यात सुद्धा भाजपाचं सरकार आहे. तर देवेंद्र फडणवीस साहेबांना तुमच्या चॅनलच्या वतीने आम्ही एक विनंती करतो की तुम्ही जसा शब्द दिलेला आहे शेतकऱ्यांना तो शब्द खरा करून दाखवावा. केंद्राला आपण तात्काळ जे काही लागणारे मदत किंवा जी वेळ मागायची ती वेळ मागून घ्यावी आणि 2-4 दिवस जरी शेतकऱ्यांना वाढून भेटले तर खरंच शेतकऱ्याच्या घरामध्ये एकही दाणा शिल्लक राहणार नाही, याची आम्हाला खात्री आहे.
आपल्यासोबत या संस्थेचे चेअरमन आहेत धर्मराज देशमुख, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. <clears throat> सर्वप्रथम आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी जो ओघ वाढलेला आहे किंवा शेतकऱ्यांचे जे नुकसान होत आहे, जे ट्रॅक्टर असतील त्यांच्या वाहनांना जे एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील, ह्यासाठी शेतकरी जबाबदार आहेत का आपण कुठं कमी पडतायत?
नाही, आता हे कसं आहे, आता तुम्ही शिनगारे साहेब जे विचारलं, आता हे जे सेंटर जे चालू झालं आपलं त्यावेळेसपासून आम्ही SMS सगळ्या शेतकऱ्याला द्यायला सुरुवात केली. आता ज्यांना आता समजा मी एक महिन्यापूर्वी SMS दिलं ते शेतकरी आज यायला पोझिशन, तर त्यावेळेस आम्ही काम काहीच नाही, आमच्यापाशी एकही पोतं आलं नाही. तर मग आता त्यांचा हे आता जसं राजेगोरे साहेब म्हणले की भाव वाढ म्हणून त्यांनी ठेवलं, चांगली गोष्ट आहे, त्यांच्याबद्दल तर आम्ही बी त्याच्यात सहमत आहोत. पण आता काय झालं की बा हे भावाचं सगळं हे बंद झाल्यामुळे एकदम या 8-10 दिवसामध्ये इतका ओघ वाढला की त्याची काही अनलिमिट ओघ वाढला. तरी बी आम्ही युद्ध पातळीवर इथं 3 चाळण्या लावल्यात, रोज 1000 ते 1100 क्विंटलची आम्ही माप करून घ्यायलो. अजून दुसरी एक अडचण आम्हाला संस्थेला किंवा आमच्या यंत्रणेला पडायची की इथून जे गाड्या भरल्या आम्ही, ते गाड्या आमच्या तिथं खाली होत नाही, गाड्या 4-4 दिवस खाली होत नाही, त्याच्या भाड्याचा एक फार मोठा प्रश्न आमच्यावर येऊन पडला. आणि मग आता त्याच्यामध्ये पर्याय म्हणून आम्ही तिथं आमच्या प्रिमायसेसमध्ये मोकळे पोते टाकले तिथं.
मग जितके की शेतकऱ्याला त्याच्यात अडचण येऊ नये. पण आता एक इतका मोठा ओघ आल्यामुळं आता त्याला काही अडचण नाही, 2 दिवस थांबावंच लागणार आहे त्यांना बी. आम्ही सुद्धा आमचे अधिकारी इथं झोपू नये.
यासाठी पर्यायी व्यवस्था काही करण्याची काही
नाही, ऐका ना, की मग हे आम्ही जर 3 रोज 1000-1100च्या हिशोबानं केलं तर आम्ही या 6 तारखेपर्यंत 3-1 हजार पर्यंत आम्ही माफ करू शकतो आणि 100% करणार आम्ही तिथं. जर याच्या व्यतिरिक्त अजून जर काही आलं तर त्याच्याकरता थोडंसं शासनाने याच्यात वाढून दिलं तर अजून फार चांगलं होईल. आणि जर वाढून नाही दिलं तर काही राहिले तर थोडंसं प्रॉब्लेम होणे.
शेवटची तारीख 6 तारीख आहे, तर 6 तारखेपर्यंत पूर्ण सबंध अर्धापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं सोयाबीन हे घेतल्या जाईल का, किंवा त्या तारखेच्या नंतर येत असेल तर त्या सोयाबीनच्या शेतकऱ्यांचं काय?
हो, नाही नाही नाही, पण आता कोणाकडे किती आहे ते कुठं गणित आहे आपल्याजवळ. आता मी 1000 क्विंटल एका दिवशी मोजायलो, आता इतक्या दिवसात मी 3000 क्विंटल मोजू शकतो. आता तुम्ही जर 5000 आणलं तर मी 5000 कसं मोजणार?
मग 6 तारखेनंतर येणारे जे शेतकरी आहेत किंवा आलेलं जे आहे जे 6 तारखेच्या नंतर त्यांचं माफ होईल, या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये काय आहे?
माफ करू कोणाला द्यावं त्याला, कसं कसं त्याला माफ करताच येणार नाही ना.
मग ह्यासाठी काय पर्याय काय
ते शासनानं जर ती 6ची 10 जरी करून दिली तरी 10 तारखेमध्ये आम्ही सगळ्याचा माल पद्धतशीर मोजून सगळा करून देण्याची जिम्मेदारी आमची. आणि आता आहे त्याला बी युद्ध पातळीवर चालू आहे आमचं. आम्ही जितकं जास्तीत जास्त शेतकऱ्याची कुठेही अडचण येऊ नये म्हणून आता फक्त अडचणी आम्हाला खूप वाईट वाटायला की शेतकरी इथं झोपायले, हे म्हणजे याच्याबद्दल, पण आता त्याला इलाज नाही, कारण की शेवटी पोते त्यांचे येतं, आमची बी यंत्रणा पुरी झोपू नये इथंच, गावाकडे जायचं कामच नाही, इथंच होतं. तर त्या हिशोबानं आम्ही बी त्या हिशोबानं काम करायलो आणि याच्यात जर थोडंसं वाढून दिलं तर अजून चांगलं होईल एवढंच. आणि शेतकऱ्याचे बी हे जे राहिलेले सोयाबीनचे जे म्हणाले
फायदे होतील असं वाटतं? आपण शेतकरी असते, हे आपल्यासोबत नेते असतील, शेतकरी नेते असतील, संस्थेचे चेअरमन असतील, यांची प्रतिक्रिया जाणून घेतली.
शेतकऱ्याचे काय नाही
पण पत्रकार म्हणून आपल्यासोबत पत्रकार बांधव आहेत, आपण त्यांची सुद्धा खरंच त्यांनी पत्रकार म्हणून या बाबतीमध्ये काय उपाययोजना कराव्यात किंवा केल्या पाहिजेत या बाबतीमध्ये भांगे पाटील आपण काय सांगू इच्छिता?
प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की आपल्या मालाला भाव भेटला पाहिजे. जसं आता इथं काही जण म्हटले की ते त्यांनी थांबले की आपल्याला भाव भेटेल. बऱ्याच दिवसापासून शेतकरी थांबलेले होते, पण दुर्दैवानं यावर्षी सोयाबीनचा दर वाढला नाही. 4200 4300 याच्या पुढे काय गेला नाही, त्याच्यामुळे शेतकरी थांबले होते. अचानक ही गर्दी झाली आणि या गर्दीमुळं एक तर संस्थेला प्रॉब्लेम झाला, शेतकऱ्याला प्रॉब्लेम झाला, कर्मचारी शेवटी कोणाच्या एक सीमा असतात. कर्मचारी आता इथे हमाल रात्रंदिवस एखादा हमाल काम करू शकत नाही, तशा पद्धतीची परिस्थिती. आणि शेतकऱ्याची मुळातली अडचण इतकी आहे की बा 3-3 4-4 दिवस झोपू शकत नाही. याला एक तरी संस्था त्या दृष्टीनं प्रयत्न करत आहे.
तरी करायला
यामध्ये दुसरा एक पर्याय असा असू शकते की चाळण्या वाढवणं, त्याच्यानंतर याची जी मुदत आहे 6 तारीख ऐवजी आताच भाऊ म्हणले तसं 10 तारखेपर्यंत ही मुदत वाढवली तर हे चांगलं होईल. अशा पद्धतीने काहीतरी शासन, शेतकरी यांनी सगळे
पत्रकार म्हणून राजकीय मंडळीला तुम्ही काय सांगू इच्छिता?
काहीच नाही, सगळ्या लोकप्रतिनिधी या भागातले जे आमदार असतील, खासदार असतील, जे जे कोणी लोकप्रतिनिधी असतील त्यांनी सध्याच्या परिस्थितीत ही तारीख 6 ऐवजी 10 करून घेणं खूप चांगलं राहील.
धन्यवाद. आपण जाणून घेतल्या सर्वांच्या प्रतिक्रिया. ह्या सर्वांच्या मागचं एकच उत्तर मिळालेलं आहे की शेतकऱ्यांना तारखेच्या नंतर आल्यामुळे ही धांदल झालेली आहे आणि ही धांदल पूर्ण करण्यासाठी, कमी करण्यासाठी या ठिकाणी संस्था असेल, युद्ध पातळीवर काम चालू आहे. मी आनंद शिनगारे, नांदेड अर्धापूर, Bhagyashesh warta मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.